माणखटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी खासदार शरद पवार आणि विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. जयकुमार गोरेंना बदनाम करून हे लोक आमदार व्हायची स्वप्न बघत आहेत. रामराजे नाईक निंबाळकर, तुम्ही जातिवंत राजे असाल तर मैदानात येऊन लढाई करा, असे आव्हान आमदार जयकुमार गोरे यांनी यावेळी रामराजे नाईक निंबाळकर यांना दिलं आहे. यावेळी बोलत असताना ते म्हणाले, रामराजे नाईक निंबाळकर एका पक्षात असताना दुसऱ्या पक्षाचं काम करतात, तसेच पक्षाकडून पैसे घेतल्याचा आरोप देखील यावेळी जयकुमार गोरे यांनी केला आहे. रामराजे यांना जनाची नाही तर मनाची लाज आहे का? मी शरद पवार आणि या प्रस्थापितांच्या पुढे झुकणार नाही, माझी लढाई मी लढून जिंकणार, असं आव्हान यावेळी आमदार जयकुमार गोरे यांनी दिलं आहे.
हे एवढी फ्रॉड फॅमिली जगात कुठं नाही. अशा लोकांसाठी हे पॉलिटिकल माणसं स्वतःचं राजकारण टिकवायसाठी किंवा जयकुमार गोरेला बदनाम करून आमदार व्हायची स्वप्न बघायला लागले तुम्ही. आणि रामराजा म्हणा मी असा पडेन काय? आत्तापर्यंत प्रत्येक वेळी तुम्हाला वाटतं माढ्यात काय झालं, माढ्यात काय झालं विषय सोडा, फलटणमध्ये काय झालं याची चर्चा करा ना. साडे अठरा हजार मताचं मागच्या वेळी जिथं अकराशे मताचं लीड होतं तिथं साडे अठरा हजार मताचं लीड आहे फलटण मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये, बरोबर ना? त्याच्यावर बोला ना. फलटण खासदाराची निवडणूक झाली, निवडणुकीत सगळ्या महाराष्ट्रात काय घटना घडली, पराभव स्वीकारला नाही आम्ही. आणि जयकुमार गोरेन जबाबदारी घेतली, भारतीय जनता पक्षाने नाही. जयकुमार गोरेन, मी तिकीट मागायला गेलो नव्हतो रणजितदादांचं, पक्षानं तिकीट दिले तरी कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी जबाबदारी स्वीकारतो निवडणुकीची, माझ्या मतदारसंघात लीड दिला असलं तरी. हे या लढाया अशा लुटूपुटूच्या पडद्यामागनं नका खेळू म्हणा. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे तर या उभे राहा मैदानात आणि लढाई करा म्हणा. गेमा काय करता, एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता, अजितदादाकडे काय जाता, पुन्हा पक्षाचे पैसे काय घेता, पक्षात आहे म्हणून काय सांगता. अरे कुठली नीतिमत्ता तुमची आहे का? तुम्हाला काय म्हणजे जनाची मनाची काय आहे का नाही काय? किती गेमा करणार, किती भानगडी करणार? ज्या सत्तेत राहता, ज्यांची सत्ता उपभोगता त्यांच्या विरोधात काम करता, पुन्हा मोठेपणा मिरवता. आणि या तेच नाही, जिल्ह्यातलं बी कोण कोण सामील आहे मला माहिती आहे. जयकुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं है, जो अपने रास्ते में आता है उसको छोड़ता नहीं. मी कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, कधी देणार नाही. पण जर मी माझ्या मार्गानं व्यवस्थित चाललो असताना कुणाचंही काही चुकीचं करत नसताना जर मला कोणीही करायला लागले, मी अन्याय सहन करणारातला नाही. मग बलिदान झालं तर चालेल, पण मी शरद पवार पुढे झुकणार नाही, मी या प्रस्थापितांच्या समोर झुकणार नाही. मी माझी लढाई लढणार आणि जे काय असेल ते लढाई लढून जिंकणार हे शंभर टक्के सांगतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.